कासोला गावात राहणारी प्रतीक्षा सुरेश चव्हाण ही तिच्या वडिलासोबत वाशिम तालुक्यातील देवगावमध्ये मामाकडे गेली होती. सायंकाळी घरी परतत असताना वडील व मुलगी दोघेही दुचाकीवरून घराकडे जात होते. तेव्हा चिंचखेडा ते कासोला या दरम्यानचा भूस्तर पूल ओलांडत असताना पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न लागल्यानं दुचाकी पुरात पडली. या घटनेमध्ये दुचाकीसह दोघेही वाहून गेले. मात्र वडिलांनी झाडाला धरून आपला जीव वाचवला. दोन किलोमीटरच्या पुढे पाण्याचा प्रवाह थांबला. परंतु अपघात झाला तेव्हा मुसळधार पाऊस पडत होता. कोणत्याही प्रकारची व्यवस्था नसल्यानं वडील सुरेश चव्हाण यांनी आपल्या मुलीचा नदीकाठी शोध घेतला. मात्र कोणताही सुगाव न लागल्यानं त्यांनी चिंचखेडा गाठून गावकऱ्यांना माहिती दिली. यानंतर ती नांदगाव येथे तीन तास शोध घेतल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत किनाऱ्यावर सापडल्या. तिला वाशिम रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी मात्र मृत घोषित केलं. हे ऐकून वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलीला पाहून अख्खं गाव त्या ठिकाणी जमलेलं होतं.